नमस्कार, मी दर्शना उके, मी बोरिवलीला राहते. कुंडलिनी योग कुंडलिनी योग हा कोर्स मी सरांकडे जॉईन केला. सरांमुळे मला कळलं की कुंडलिनी हे काय आहे. हे सरांनी ज्या प्रकारे आम्हाला सांगितलं, ज्या प्रकारे एक्सप्लेन केलं, कुंडलिनीच्या कोर्समध्ये सरांनी आमच्याकडनं वेगवेगळ्या एक्सरसाइजेस करून घेतल्या आणि ते हळूहळू करता करता असं लक्षात येत गेलं की माझ्यामध्ये खूप इंटरनली चेंज होत आहे. मेंटल लेवलला, फिजिकल लेवलला खूप मला एनर्जेटिक वाटतंय. मी खूप पॉझिटिव्ह झालेली आहे. एक माइंडसेट चेंज झाला. सर जे शक्तिपात देतात त्या शक्तिपातमधून इतकी एनर्जी मिळते आपल्याला की ते मी शब्दात नाही वर्णन करू शकत. मी तर असं म्हणेन प्रत्येकाने ह्या गोष्टीचा एक्सपिरियन्स घ्या घ्या की ते काय आहे. दुसरी गोष्ट अशी की सर प्रत्येकाकडे पर्सनली लक्ष देतात. मला काय अडलंय, मला काय विचारायचं आहे, sir twenty four by seven available आहेत प्रत्येकासाठी. की काय हा मला प्रॉब्लेम आहे, हे माझं असं कशामुळे होत आहे, हे सगळं सगळं सर व्यवस्थित एक्सप्लेन करतात. आणि या कोर्सच्या दरम्यान अशा काही गोष्टी झाल्या की पॉझिटिव्हिटी तर आलीच, फिजिकली मेंटली पण मी स्ट्रॉंग झाले, इमोशनली पण मी स्ट्रॉंग झाले, डिसिजन मेकिंग क्विक झालं, माझे इंट्युशन्स चांगल्या झाल्या. आणि आज मला लोकांकडून कळतंय की दर्शना तू खूप वेगळी झालेली आहेस, खूप शांत झालेली आहेस. आणि हे सगळं जे झालं आहे ते फक्त आणि फक्त विजय सरांमुळे झालेलं आहे. मी विजय सरांची खूप खूप ऋणी आहे की विजय सर आज तुमच्यामुळे माझ्यामध्ये हे चेंजेस दिसत आहेत. आणि मी प्रत्येकाला सांगेन की प्रत्येकाने हा अनुभव घ्यावा आणि आपलं जीवना जीवन आपलं बदलून टाकावं. Thank you very much. Thank you sir.
नमस्कार, मी किशोर कुमार माळी, पुणे येथून बोलतोय. विजय पवार सरांकडे त्रिविक्रम योगिक क्रिया अकॅडमीमध्ये गेले वीस दिवसांपासून मी कुंडलिनी ॲक्टिवेशनचं ट्रेनिंग घेतोय आणि वीस दिवसाच्या पिरियडमध्ये खूप चांगले अनुभव आलेले आहेत. खूप चांगला बदल शरीरामध्ये आणि विचारांमध्ये घडून आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मेंटली पीसफुलनेस वाढतो. तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन हा सकारात्मक होतो. त्याबरोबर माझं पर्सनली सांगायचं म्हटलं तर जे बिझनेसमध्ये पीक्स अँड ट्रफ्स आहेत याच्यामुळे माणूस डिस्ट्र डिस्टर्ब होत असतो, तर ते डिस्टर्बन्स न येता प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने बघण्याचा दृष्टिकोन वाढतो आणि त्या बिझनेसमध्ये ग्रोथ करण्यासाठी रेकी हे कुंडलिनी ॲक्टिवेशनचे सेशन्स आणि त्या त्यामध्ये असणारे शक्तिपात खूप चांगले इफेक्टिव्ह ठरत आहेत. कारण इथे दररोज शक्तिपात होत आहेत द कारण तेरा दिवसाचं ट्रेनिंग जवळजवळ वीस दिवस चाललेलं आहे आणि या वीस दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये डेली शक्तिपात आणि सर सगळं प्रेश ट्रेनिंग जे आहे ते पूर्ण प्रॅक्टिकली करून घेतात, त्याच्यामुळे हा पिरियड वाढतो आणि यामध्ये माणूस चांगल्या प्रकारे घडून निघतोय.
आणि जे डेली अफर्मेशन्स असतात, मंत्राज असतात, हे खूप चांगल्या प्रकारे शरीरामध्ये पॉ- शरीरावरती पॉझिटिव्ह इफेक्ट्स घडवून आणत असतात. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं माझ्या माझ्यामध्ये स्पिरिच्युअली तर बदल घडतोयच, पण वैचारिक दृष्टिकोनातून खूप चांगले बदल घडतायत. आणि शरीरामध्ये जे तुमच्या काही व्याधी असतील किंवा एक इतर काही प्रॉब्लेम्स असतील तर यावरती ओव्हरकम करण्यासाठी खूप चांगला अनुभव यातून मला भेटलेला आहे. आणि मी खरंच सांगेन की विजय पवार सरांकडे एकदा तरी ट्रेनिंग घ्या आणि यातून तुम्हाला कळेल की क विजय पवार सर कशा प्रकारे शिकवत आहेत आणि कशा प्रकारे प्रॅक्टिस करून घेत आहेत आणि त्यातून आपल्या लाईफमध्ये काय पॉझिटिव्ह बदल घडतोय हे स्वतः अनुभवायला हवं. कारण ही सांगण्याची गोष्ट नाही, ही अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि जेव्हा तुम्ही ते ट्रेनिंग घ्याल ते तुम्हाला दिवसेंदिवस हे या गोष्टी तुम्हाला कळत येते, कळतील की बाबा खरंच यातून खूप चांगल्या प्रकारे व्यक्तिमत्व विकास घडतोय, मानसिक जडणघडण होते, वेगळ्या विचार निगेटिव्ह विचारातून आपली पॉझिटिव्ह विचारांकडे वाटचाल चालू होते आणि आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी असतील त्या त्यातील जे ब्लॉक्स असतील ते निघत जाऊन आपण एक चांगल्या आयुष्याकडे वाटचाल करत असतो, हे या ट्रेनिंगमधून दिसून येईल आपल्याला. तर thank you, thank you so much sir, thank you so much.
Hariom. मी दीपक देशमुख, मी मुंबईला असतो. मी सरांचा कुंडलिनी योग हा कोर्स कंप्लीट केला आहे. कोर्स कंप्लीट करण्यामागे माझं एक उद्देश होतं, मी मेडिटेशन करत होतो पण ते इफेक्टिव्ह व्हायला पाहिजे आणि आपल्याला सर्व लाभ मिळायला पाहिजे, म्हणजे सगळे चक्र ॲक्टिवेट झाले पाहिजे, ती एक शक्ती यायला पाहिजे, म्हणून मी विजय सरांचा हा कोर्स जॉईन केलेला होता. कोर्सबद्दल सांगायचं तर सरांची शिकवण्याची पद्धत खूप छान आहे. सगळ्यांकडून करून घेतात, रागवतात आणि प्रत्येक एकेका विद्यार्थ्याकडे त्यांचं लक्ष असतं आणि तुम्हाला काय अनुभव आले, तुम्हाला काय वाटलं, काय त्रास होतो, हे म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत त्यांनी सगळ्यांना विचारलं. मग त्याच्यात कुणी क्वेश्चन विचारलं की आपण असं का करतोय, आपण फास्ट ब्रिदिंग का करतोय, आपण हे आसन का बरं करतोय, हे कशासाठी करतोय, हे कुठल्या चक्रासाठी, तर त्याच्याबद्दल संपूर्ण एक्सप्लेनेशन किंवा प्रत्येक एकेका आसनाचं एक्सप्लेनेशन त्यांनी व्यवस्थित दिलं. एकेका जे आपण एक्सरसाइज केली आम्ही त्याच्याबद्दल पूर्ण ज्ञान आणि ते कुठल्या चक्रासाठी कुठला एक्सरसाइज आहे, तो कसा केला पाहिजे, तो केल्याने त्याचे काय फायदे होईल, काय नाही होणार, हे त्यांची शिकवण्याची पद्धत खूप चांगली आहे. त्यांनी आमच्या प्रश्नांचं पूर्ण अनुसरण केलं आहे.
दुसरं सांगायचं म्हणजे ते आम्हाला रोज मंत्र द्यायचे आणि एक अफर्मेशन द्यायचे. तर रोजचा जो मंत्र असायचा तो जन जर मंत्र पठन केला तर त्याचे काय फायदे असतात आणि जे अफर्मेशन द्यायचं, समजा आज मला एक अफर्मेशन द्यायचं आहे की माझा मारुतीराय हा माझा पाठीराखा आहे, तो मला सगळ्या संकटापासून मुक्त करतोय, तर तो खरंच मला त्या दिवशी म्हणजे एकही संकट आलेलं नाही, त्याचा फायदा होतो. म्हणजे प्रत्येक एकेका गोष्टीचा तुम्हाला इमिजिएट रिझल्ट मिळतं अशासारखं आहे. मंत्र दिवसभर चांट करून एकदम शांतता वाटते. पहिल्या दिवशीपासून जो आम्ही पहिल्या दिवशी ब्रिदिंग एक्सरसाइज केला होता, डायनॅमिक ब्रिदिंग, त्या एक्सरसाइज केल्यानंतर जी मुवमेंट होती, जी ब्रिदिंगची मुवमेंट होती ती खूप स्लो झाली होती आणि त्याचप्रमाणे असं शरीरही हलकं झाल्यासारखं वाटत होतं. हा तर पहिल्या दिवसाचा एक अनुभव एकदम अप्रतिम होता. म्हणजे असं वाटत होतं की खूप शांत झालोय आपण, बॉडी खूप रिलॅक्स झाली, बॉडी खूप म्हणजे वेटलेस झाली असं वाटत होतं माझ्या सांगण्याचा अर्थ. त्याच्यामुळं प्रत्येक दिवशी आज नवीन काय असेल आणि सर आज नवीन काय घेतील हा एक मोठा प्रश्न असायचा. सकाळी साडेचारला उठून पाचला बसायचं, अनुलोम विलोमपासून सुरू व्हायचं. मग एखादा एक्सरसाइज असा असायचा की दोन मिनिटातच हात पाय सगळं दुखायला लागायचं अंग. पण सर जो शक्तिपात द्यायचे तो एक खरंच एक खूप चांगला अनुभव आहे. म्हणजे ज्या अनुभवाचं वर्णनही करता येणार नाही. जो कोण अनुभव घेईल त्यालाच तो अनुभव येईल. म्हणजे मी सांगून समोरच्याला कळणार नाही की तो अनुभव कसा असतो. आता समजा मी घेतलाय तर मला स्वतःला कळेल की त्या ह्याच्यातून मला काय एनर्जी मिळाली आणि मला कसं जाणवलंय. म्हणजे सरांचे शक्तिपात असे असतात की एक आज समजा क्राऊन चक्राचं सांगितलं तर क्राऊन चक्रावर अगदी ती एनर्जी येत राहील. मी ध्यानस्थ बसलेलो असेल, सर त्यांची एनर्जी मला देत आहेत आणि ती लिटरली मी फील करतोय. माझ्या बॉडीमध्ये चेंजेस होत आहेत, ते व्हायब्रेशन जाणवत आहेत आणि त्या चेंजेसमुळे माझा अख्खा दिवस, संपूर्ण दिवस हा खूप छान जातोय. म्हणजे खूप छान वाटतंय. मेडिटेशन करून घेतात, त्याच्यामुळे शांतता आली आयुष्यामध्ये. कॉन्सन्ट्रेशन खूप वाढलंय, प्रत्येक कामामध्ये कॉन्सन्ट्रेशन वाढलंय. ऑफिसमधल्या कामाला स्पीड आली आहे. एखादं म्हणजे समजा आता मी ऑफिसमध्ये काम करतोय, कलिग एखादा किंवा कोणा काय असं वादावादी झाली तर त्यामध्ये कसं कुल्ली राहायचं हे झालंय. ऑफिसमध्ये सगळे लोक बोलायला लागले की खूप तू शांत झालाय, म्हणजे चेंज झालाय, असा चेंज का बरं झालाय हे सगळे विचारायला लागले. मग तो आध्यात्मिक झाला, मग आता अध्यात्मिकातच राहणार का? म्हटलं नाही, मला त्याच्यातून काहीतरी अचीव करायचं आहे, मला स्वतःचे गोल आहेत ते अचीव करायचे आहे, त्याच्यासाठी मला शांत राहायचं आहे. शांत राहण्यासाठी मेडिटेशन आणि कुंडलिनी योग हा कोर्स खूप छान आहे. माझी सगळ्यांना म्हणजे असं विनंती नाही पण सगळ्यांना एक सांगावं वाटतं की ज्यांना कोणाची इच्छा असेल, ज्यांना अध्यात्मात ग्रो करायचं आहे, स्वतःच्या आयुष्यात ग्रो करायचं आहे, स्वतःचे गोल गाठायचे आहे, त्यांनी हा कोर्स आवर्जून करावा. हरिओम.
हरिओम. मी रश्मी रंगारी, नागपूरवरनं. मी त्रिविक्रम योगिक क्रिया आणि हिलिंग सेंटर याच्याशी क आज एक ते दीड वर्षापासून जोडलेली आहे. यामध्ये माझे बरेचसे कोर्स झालेले आहेत. आता आमचा कुंडलिनी योग आणि थर्ड I हे कोर्सेस चालू आहेत. तर कुंडलिनी योगचा मला अनुभव असा सांगायचा की मी मेंटली खूप डिप्रेस राहायची. डेली प्रत्येक कोणत्या ना कोणत्या विचारामध्ये माझं मेडिटेशनमध्ये लक्ष लागत नव्हतं. मी खूप आयुष्याशी आणि जीवनाशी हरलेली होती. तर कुंडलिनीमध्ये आम्हाला डेली एक्सरसाइज, मेंटली एक्सरसाइज काही राहायचेत आणि काही फिजिकली पण. आणि त्यात आम्ही सात आपले पूर्ण जीवनाच्या घडामोडी सात चक्र कशा डिपेंडिंग आहेत याबद्दल सर आम्हाला नेहमी सांगत राहायचे. त्यामुळे ते कसे आपण ॲक्टिव्ह करायचे, त्याला कसं रिकवर करायचं, ते ब्लॉकेजेस कसे काढायचं, यासाठी आम्हाला ते डेली शक्तिपात, डेली त्याचं हे एक्सरसाइज त्यांच्याकडनं करून घेत राहायचे. त्यामुळे आज अकराव्या दिवशी आम्हाला इतका छान त्याचा रिझल्ट मिळाला आहे की मी मेंटली, फिजिकली आज स्ट्रॉंग आणि आहे, म्हणजे छान आहे. जो नेहमी मला चिडचिडा पण राहायचा, घरचे माझ्या आधी नेहमी एवढे लहान लहान गोष्टीला चिडचिड करायची, आज तो एकदम शांत झालेला आहे. आणि बराचसा इंटरनली पण बराचसा आहे, रिझल्ट आहे. मला ते सांगता म्हणजे शाब्दिक रूपाने ते मला नाही मांडता येत आहे. तर सांगायचं एवढंच आहे की या कोर्सचे आपण बाहेर भरपूर पैसे देतो, एकाच कोर्सचे आपण एक बाहेर भरपूर पैसे देतो आणि त्या भरपूर पैशामध्ये इथे तुम्ही दहा कोर्सेस करू शकता. इतकी सरांची फी कमी आहे. आणि सर स्टुडंटकडनं तेवढी मेहनत पण स्वतःही खूप मेहनत घेतात. त्यामुळे प्लीज, म्हणजे मला ए प्लीज नाही एवढं सांगावंसं वाटेल की तुम्ही एकदा सरांशी जोडून करून पहा, त्याचा रिझल्ट तुम्ही पण पहा. हरिओम, thank you.
नमस्कार, हरिओम सर. मी माया पवार फ्रॉम सोलापूर. मी सरांची जाहिरात बघितली होती, त्यामुळे कुंडलिनी योग तर मला खूप करायची इच्छा होती, पण सरांची जेव्हा जाहिरात बघितली तेव्हा ठरवलं की आपल्याला कुंडलिनी योग हा करायचा आहे. आणि याच्या आधी पण मी सरांकडे आकाश रीडिंग केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की सर किती छान शिकवतात आणि किती सोप्या पद्धतीने शिकवतात. मला सरांची जी पद्धत आहे शिकवण्याची खूप आवडते ते, कारण सर पूर्णपणे मराठीमध्ये आपल्याला कळेल अशी भाषा सोपी सुटसुटीत करून आपल्याला सांगतात. त्याच्यामुळं आणि कुंडलिनी योगमध्ये जेव्हा सर शिकवायचे ना तर खूप मजा यायची. सर अक्षरशः प्रत्येक विद्यार्थ्यांकडे जातीने लक्ष देतात, प्रत्येक विद्यार्थ्यांकडनं त्यांनी प्राणायाम करून घेतला. जे पण खूप मेहनत घेतात विद्यार्थ्यांवरती सर, कारण कुंडलिनी योगमध्ये इतकं म्हणजे आमच्याकडनं करून घेतलं ना सरांनी आणि खूप छान बारकावे सांगितले, लाईफमध्ये कसं जगलं पाहिजे, टास्क दिलेत आम्हाला सरांनी, मंत्र दिले, त्या टास्कमुळे तर एवढा जीवनामध्ये फायदा झाला आहे की खरंच म्हणजे एम ए म्हणजे आपण विचारच करू शकत नाही. त्या टास्काचा एवढा फायदा झाला आहे. स्वतःच्या माइंडवरती कंट्रोल करायला शिकलो, कधी बोलायचं, किती बोलायचं हे सुद्धा म्हणजे सर इतकं छान सांगतात ना. कुंडलिनी योगसाठी त्यांनी जे जे टास्क दिले आम्ही कंप्लीट केले ते टास्क, आणि अक्षरशः त्या टास्कमुळे खूप फायदा होतो आहे आम्हाला. मंत्र देणं, प्राणायाम, प्राणायामाच्या सगळ्या क्रिया करून घेणं, खूप खूप अमेझिंग रिझल्ट आहेत त्याचे. मला तर खूप आवडलेलं आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं की प्रत्येकाने खरंच शिक जर आपल्याला गुरु पाहिजे, शिक्षक हवा तर विजय सरांसारखाच हवा. कारण मी इतर ठिकाणी बरेचसे कोर्सेस केले, पण सरांसारखं बारीक लक विद्यार्थ्यांकडे लक्ष देणारा आणि सोप्या पद्धतीने समजून सांगणारा शिक्षक आणि गुरु मी खरंच बघितला नाही. कुंडलिनी योगचा तर लाईफ पूर्ण पलटूनच टाकलेली आहे, पूर्णपणे पॉझिटिव्ह केले, लाईफ पूर्ण पॉझिटिव्ह झालं आहे अक्षरशः आमचं आता. आणि प्रत्येक टास्क आम्ही करत गेलो ना, त्याच्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला या सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे खूप खूप thank you sir, पुन्हा एकदा खूप खूप thank you. तुमच्यासारखा गुरु लाभणे नाही. Thank you once again. आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला या शिष्याची ही एक भेट, आम्ही कमीच आहोत त्यासाठी, तरीसुद्धा खूप खूप मनापासून आभार सर तुमचे, खूप मनापासून आभार, खूप खूप thank you sir.
नमस्कार, मी प्राची गावडे, पुणे येथे राहते. पेशाने शिक्षिका आहे, ॲस्ट्रॉलॉजर, न्युमरोलॉजिस्ट आहे. मी विजय सरांकडे कुंडलिनी योग हा कोर्स केला. ह्या कोर्सने माझ्या अवघे जीवन बदलून टाकले. माझ्यातील बरीच निगेटिव्हिटीही कमी झालेली आहे. म्हणजे नव्वद टक्के जवळजवळ माझ्यातली निगेटिव्हिटी कमी झालेली आहे. मी सकारात्मकतेकडे वाटचाल करते आणि मला माहिती आहे मी त्याच्यावर नक्कीच मात करेन, कारण विजय सरांनी व्यायाम, प्राणायाम, योगा हे अशा प्रकारचे करून घेतलेले आहे की नक्कीच या सगळ्यावर मला मात करता येईल. पूर्वी बघा कसं व्हायचं की अनेक निगेटिव्ह विचार मनात यायचे किंवा जेव्हा आपण गॉसिप करतो तेव्हा कळत नकळतपणे आपण एक दुसऱ्याची निंदा करत असतो. परंतु हा योग जॉईन केल्यापासून मला आता दुसऱ्याची निंदा नकोशी वाटते. इव्हन कधीतरी माझ्याही मनात जेव्हा विचार येतात तेव्हा आतून कुठून तरी आवाज येतो, प्राची हे चुकीचं आहे. ही जी सरांनी वेळ निवडलेली आहे पहाटे पाच ते सहा अगदी उत्तम वेळ आहे, कारण बाहेर शांतता असते आणि त्यामुळे कदाचित त्यावेळी आपण आपल्यातली शांतता अनुभवू शकतो. सर ज्यावेळी योगा करून घेतात त्यावेळी ब्रीद आउटवर जास्त भर असतो आणि कदाचित यामुळेच रात्रभर जे आपल्या शरीरामध्ये विषारी वायू तयार झालेले असतात ते ब्रीद आउट करताना त्या श्वासाबरोबर बाहेर पडतात आणि म्हणूनच आपली निगेटिव्हिटी कमी होते.
आपल्याला जीवनाचा एक वेगळाच दृष्टिकोन या कोर्समधून नक्कीच मिळतो असं मी सांगेन. आपण प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो आणि त्यामुळे कुठेतरी यशस्वीतेकडेही वाटचाल करतो. हा कोर्स म्हणजे कुंडलिनी यो जागृतीचा कोर्स नसून तुमचं आयुष्य बदलवणारा कोर्स आहे असं मी नक्कीच सांगेन. त्याचबरोबर बघा, ह्याचा ह्याची जी फी आहे ती अगदी माफक आहे. सर्वसामान्य.
नमस्कार, मी सतीश पवार, पुणे येथून बोलत आहे. मी दोन तारखेपासून, दोन जुलैपासून श्री विजय पवार सरांच्या श्री विक्रमी अकॅडमीमध्ये कुंडलिनी योगचं प्रशिक्षण घेत आहे. ते घेत असताना माझ्या भौतिक जीवनामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत आणि कामामध्ये पण प्रगती होऊन चांगल्या पद्धतीनं काम कामामधल्या अडीअडचणी दूर झालेल्या आहेत. कुंडलिनी योग हा कोर्स पूर्ण करत असताना सरांकडून जे प्रशिक्षण दिलं जातं किंवा जे मंत्र दिले जातात, ॲफर्मेशन दिले जातात, त्याचा उपयोग करून मला माझ्या ऑफिसच्या कामामध्ये सुद्धा भरपूर मदत झालेली आहे. आणि जे माझं ऑफिसचं काम आहे ते मी सहकार खात्यामध्ये काम करत असल्यामुळं लोकांच्या अडीअडचणी किंवा लोकांशी कनेक्टिव्हिटी असल्यामुळं त्यांना ज्या आपल्या स स्वतःच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडीअडचणी कशाप्रकारे अडचणी येतात आणि त्यांचं जीवन किती विचित्र असतं हे मला स बऱ्यापैकी सर्व लोकांचा अनुभव असल्याने आणि या जीवनाचा आपल्याला देवाने जे हा जन्म दिलेला आहे तर मा मानव जीवनाचा अर्थ फक्त आपण सर्व गोष्टींचा अनुभव घेण्याकरिताच आपल्याला देवाने जन्म दिलेला असतो किंवा चांगलं कर्म करण्यासाठी देवाने जन्म घातलेला असतो. तर आपण सर्व गोष्टींचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करून जीवनात येणाऱ्या अडीअडचणींचा अनुभव घेणे आणि त्यातून मार्ग काढून आपलं जीवन चांगल्या प्रकारे कसं आपणास जगता येईल या प्रकारे प्रयत्न करणे. विजय सरांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं किंवा मी यूट्यूबला वगैरे बऱ्याच ठिकाणी पाहिलं की या कोर्सेसचे फीज वगैरे खूप आहेत आणि विजय सरांनी ज्या माफक दरामध्ये सर्वसामान्य लोकांचा विचार करून हा कोर्स तयार केलेला आहे, त्यामुळे मी विजय सरांचे खूप खूप आभार मानतो. आणि मी सजेस्ट करतो की गो तळागाळातील सर्वसामान्य लोकांनी हा कोर्स करावा आणि विजय सरांच्या माध्यमातून आपली आपलं जीवन सुखी व समृद्ध बनवावं आणि एक वेगळा ह्या कोर्सच्या माध्यमातून तुमचं जीवन घडवण्यामध्ये तुम्ही सार्थक व्हावं. धन्यवाद विजय सर, thank you.
नमस्कार, माझं नाव जयश्री ललित मेड. मी राहणार कल्याण. मी कुंडलिनी योग हा कोर्स वीस दिवसांपूर्वी जॉईन केला व तो जॉईन केल्यापासून माझ्यामध्ये खूप छान बदल बदल झाले. माझ्या मनावरील ताण खूप प्रमाणात कमी झाला व माझ्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळाली. जीवन म्हणजे नक्की काय आणि ते किती महत्त्वाचे आहे हे समजले. प्रत्येक गोष्टीसाठी आपण किती कृतज्ञ राहायला हवं हे समजलं. सरांनी प्रत्येक वेळी आम्हाला खूप छान समजावून सांगितलं आणि वेळप्रसंगी ओरडलेही. त्याचप्रमाणे आम्हाला दर्शना मॅडम आणि मनोहर सरांनीही खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी त्यांचे खूप धन्यवाद. आणि सरांनी त्यां जेव्हा आम्हाला शक्तिपात दिली त्यावेळे त्यावेळी आम आमच्यामध्ये एक वेगळीच एनर्जी आम्हाला जाणवायला लागली. ती एनर्जी यापूर्वी कधीही जाणवली नव्हती व आम्हाला आमच्यामध्ये नकळत खूप साऱ्या गोष्टी त्यामुळे आम्हाला कळू लागल्या. सरांनी जे आम्हाला नामस्मरण दिलं, टास्क दिले, अफर्मेशन दिलं, त्यामुळे मनाला एक खूप छान सवय लागली व श्वासांवर लक्ष केंद्रित व्हायला लागले. त्यामुळे आमचं मन खूप शांत झालं. त्यामुळे त्यामुळे खरंच तुम्हाला याचा छान बदल तुमच्या जीवनात घडवायचा असेल, तुम्ही हा कोर्स नक्की जॉईन करा. धन्यवाद.
हरिओम. माझे नाव भूपेश कमलाकर पाटील आहे. मी मुंबई येथे राहायला आहे. मी विजय सरांकडे कुंडलिनी योग हा कोर्स केला. या कोर्समुळे माझ्या जीवनात आमूलाग्र बदल झाले. या कोर्समुळे माझे शारीरिक आणि मानसिक आजारही भरपूर कमी झाले. माझा स्वभाव जो चिडचिडा होता तो शांत शांत झाला आणि शारीरिक आजारातही फरक पडला. सर प्रत्येकावर या कोर्समध्ये बारकाईने लक्ष देतात आणि ह्या कोर्समध्ये तुम्हाला शक्तिपात दिली जातात आणि या शक्तिपातची एनर्जी तुम्हाला जाणवते. त्यामुळे प्रत्येकाने हा कोर्स करावा व आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणावा, ही माझी प्रत्येकाकडे नम्र विनंती. हरिओम.
हरिओम सर, मी वैशाली अविनाश पाटील. मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते व मी विजय पवार सरांचा क्लास जॉईन केल्यापासून खूप बदल झालेला आहे. सरांचं कोर्सचे नाव आहे कुंडलिनी योग व मी या कोर्ससाठी पाच वाजता उठते व सकाळची प्राणायाम योग केल्यापासून निगेटिव्ह एनर्जी निघून पॉझिटिव्ह एनर्जी माझ्या अंमलात आली व प्राणायामात सात चक्र ॲक्टिव्ह झाले व माझं चिडचिडपणा निघून शांत झाले. हा कोर्स खूप छान आहे. तुम्ही पण कोर्स करा, खूप फरक जाणवेल व विजय पवार सर हे खूप छान मार्गदर्शन करता. Thank you.